जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र. आपण आता नाशिक जिल्ह्यामधील जिल्हा परिषदेच्या कार्यालयामध्ये आहोत. निफाड तालुक्यामधील मरळगोई खुर्द जे गाव आहे, त्या गावामध्ये जे ग्रामपंचायतीच्या याच्यामध्ये जी कामं झाली, पूर्णपणे कामं खाऊन घेतले. म्हणजे आपण आतापर्यंत ऐकलं होतं 5% खाल्ले, 15% खाल्ले आणि इथं पूर्ण म्हणजे कामच खाऊन घेतलं. म्हणजे सभामंडप असेल, उपलब्धच नाही आहे, म्हणजे कामच झालं नाही, पूर्ण भ्रष्टाचार झाला आहे. आणि हे लोक यांनी, या सगळे ग्रामस्थ आहे, यांनी उपोषण केलं, अक्षरशः टॉवरवर चढले, तिथून उडी मारायची धमकी दिली. तेव्हा BDO सगळे अधिकारी त्यांना जाऊन भेटले आणि त्यांना लेखी पत्र दिलं. बघू, लेखी पत्र दिलं त्यांनी की 25 दिवसामध्ये आम्ही समिती नेमून यांच्यावर कारवाई करू. परंतु आज 26 दिवस झाले, म्हणजे 25 दिवस होऊन गेले तरीही केले नाही. आणि यांच्याकडे सबळ पुरावे, हे बघा, हे डायरेक्ट दप्तर घेऊन आले. हे काय आहे? भ्रष्टाचार. हे बघा, ही एक बॅग, हे पूर्ण भ्रष्टाचार झालेला आहे, त्याचे दप्तर घेऊन हे ग्रामस्थ येत आहे. आणि मग हे अधिकारी नक्की काय करताय? म्हणजे काय होतं, एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत, एकमेकाची कातडी वाचवायची, कुठल्या अधिकाऱ्यावर कारवाई होऊ द्यायची नाही. त्यांनी गोपनीयतेचा आधार सांगायचं, हे करायचं. मॅडमला पत्र दिले तरी त्यांनी त्याच्यावर कुठली कारवाई केली नाही. तुम्ही काय माहितीच्या अधिकारात मागवलं होतं ना?
एक वर्षापूर्वी सर माहितीच्या अधिकारात सर्व अर्ज टाकलेले. इथं याच्यात आलेले आहे सर, राज्य माहिती आयोगात आलेले आहे. काहीच रिप्लाय आला नाही सर तिथून आम्हाला.
काहीच नाही. ते काय सांगताय तुम्हाला पत्राने? काय म्हणताय तुम्हाला?
पत्रच आलेलं नाही सर आम्हाला, रिप्लाय आलेला नाही.
रिप्लाय झाला नाही. बरं, आता तुमचा भ्रष्टाचार नक्की काय झालाय थोडक्यात सांगा मला, काय झालंय?
सर,
म्हणजे हे जनतेला कळू द्या नक्की काय झालंय आणि अधिकारी नक्की कोणाला वाचवताय.
आमदार खासदार निधीतून जेवढे सर सभा मंडपे आलेले, तुम्हाला सांगतो, दलित वस्तीतले काम आलेले सर, विविध गावातल्या योजना आलेल्या आहे ज्या विकास कामासाठी, त्या सर्व कामं जिल्हा परिषद झाल्या सर, पंचायत समितीच्या स्तरावर जेवढे कामं झाले तेवढेची तेवढे कामं सर ठप्प झालेले आहेत. 100% खाऊन टाकलेले सर.
म्हणजे कामच गावात झालं नाही.
नाही, फक्त कागदोपत्री कामं झाले.
फक्त कागदावर कामं झाली.
फक्त कागदोपत्री कामं झाले.
आणि तुम्ही हे पुरावे यांना दिले, तुम्ही कळवलं?
सर्व दिलेले आहे सर. प्रत्येक वेळी यांना सूचना दिलेली आहे आम्ही. आम्ही ज्यावेळेस 26 ऑगस्टला सर टावरवरती चढणार होतो, त्याच्या आधी 10 दिवस आम्ही यांना लेखी अशा निवेदन दिलेलं होतं सर की आम्ही अशा अशा 8 दिवसात आमची चौकशी लागली, ठीक नाही तर आम्ही 9व्या दिवशी टावरवरती चढणार सर. यांनी त्या पत्राचा गांभीर्य न घेता कोणीच आलेलं नाही सर आमच्याकडे. आम्हाला त्या दिवशी ज्यावेळेस आम्ही टावरवरती चढलो त्यावेळेस BDO धावत आले. BDOने आम्हाला हे आश्वासन दिलं. ते आश्वासन घेऊन सर आज 24-25 दिवस झालेले, ना समिती आलेली ना समितीचं पत्र आलेलं आहे सर आम्हाला.
काहीच नाही आलं.
काहीच नाही आलं.
म्हणजे बघा, शिवराय शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र, या छत्रपती शिवाजी महाराज, आज आपण त्यांच्या समोर इथं साक्षीने उभं आहे. ज्या महाराजांनी ह्या देशामध्ये सरंजामशाही युग होतं, त्या युगाला कलाटणी देऊन लोकशाही राज्य निर्माण केलं. लोकशाही राज्य निर्माण करून या पृथ्वीला लोकशाही दिली आणि या देशाबरोबरच अख्ख्या जगाने लोकशाही स्वीकारली. त्या लोकशाही युगाचा निर्माता छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत लिहिलं आहे प्रास्ताविकामध्ये, मला घटना लिहिताना अजिबात कष्ट पडले नाही, कारण माझ्यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. अशा शिवरायांच्या राज्यामध्ये, अशा शिवरायांच्या देशामध्ये आज भ्रष्टाचार केला अधिकाऱ्यांनी आणि तो त्यांना शिक्षा व्हावी, त्यांच्यावर कारवाई व्हावी, भ्रष्टाचार बाहेर यावा म्हणून नागरिकांना टॉवरवर चढावं लागते, आत्महत्येची धमकी द्यावी लागते प्रशासनाला, तरी प्रशासन झोपलं. हा.
या लोकांनी जर कारवाई केली नाही किंवा याच्यावरती व्यवस्थित काही उत्तर दिलं तर आम्ही 8 दिवसात आम्ही नाशिकच्या टावरवर चढणार, मुख्यमंत्री आल्याशिवाय आम्ही उतरणार नाही.
सर, आज यांना आम्ही निवेदन देणार आहे. यांना आज आम्ही निवेदन देणार आहे 8 दिवसात.
FIR आम्हाला सेंट्रल जेलला टाकलं चालेल, आम्ही नाशिकला सगळ्यात उंच टावरवरती चढणार. हे अधिकारी सगळे लोक सस्पेंड, जे जे जबाबदार व्यक्ती आहे ते सस्पेंड.
नाही, पण माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे, ऐका, भ्रष्टाचार केलाय त्यांना आत्महत्या करायला लावा, तुम्ही जीव देऊ नका, तुम्ही जीव नका, तुम्ही जीव देऊ नका. ऐकून घ्या, तुम्ही काही जीवाचं बरं वाईट करायचं नाही. ऐका, आपल्याला न्याय मिळेल, लोकशाही राज्य आहे. मी या माध्यमातून
सर, आम्ही एक वर्ष झालं झगडतोय, सर.
मॅडमला भेटायला आलो सर, एक वेळ पण मॅडम भेटलेले नाही.
आम्ही आज एक वर्ष झालं.
शिव मॅडम भेटत नाही.
नाही भेटत आहे मॅडम.
मॅडमला फोन किती केले दाखवू का तुम्हाला? हे बघा हिस्ट्री माझ्याकडे. शिव मॅडमला फोन किती केले बघा.
मॅडम भेटत नाही, इकडं आली.
मॅडम भेटत नाही तुम्हाला?
अजिबात भेटत नाही सर.
काय काय कारण देता इथं? मी काय म्हणतो, ह्या अधिकाऱ्यांना आपण नागरिकांच्या सेवेसाठी, ही लोकशाही म्हणजे काय? लोकांनी लोकांकरता निर्माण केलेलं राज्य म्हणजे लोकशाही. या देशाचे मालक ही गोरगरीब जनता आहे, हे अधिकारी नाही. या अधिकारी नोकर आहे आणि आज आपल्या देशामध्ये नोकर मालक झालाय आणि मालक नोकर झालाय. म्हणजे ह्या मालकाला हे पुरावे घेऊन भ्रष्टाचाराचे यांच्या दारोदार हिंडावं लागतंय आणि मग हे काय करताय?
ते भेटते पण नाही आम्हाला.
हा? मग यांनी काय करायचं? एक कातडी वाचवायची एकमेकाची?
90% अधिकारी ऑलरेडी हे झालेले सर, सस्पेंड झालेले.
Suspend झाले.
हिस्ट्री काढा तुम्ही, यांची हिस्ट्री काढा सर, व्हिडिओ.
नाही, तुमच्या या प्रकरणामध्ये काय झालंय आता? या प्रकरण कुठपर्यंत आलंय? याचं
आमच्या प्रकरण निवेदन दिलेलं आहे, आम्हाला आश्वासन दिलेलं आहे 25 दिवसात तुमची चौकशी पूर्ण करून, समिती नेमून चौकशी पूर्ण करून तुम्हाला अहवाल देऊ आणि 25 दिवसात त्यांच्यावर गुन्हे दाखल करू. अजून समितीच नेमलेली नाही तेव्हा हे चौकशी कधी करणार?
म्हणजे सगळं धीमे काम. म्हणजे जसं आता तो अधिकारी नंतर कारवाईच्या आधी म्हातारा होऊन रिटायर होऊन तो मरून गेल्यावर मग हे कारवाई करणार आहे का?
हे मॅटर फक्त ग्रामपंचायत पुरतं मर्यादित नाही तरी निफाडपर्यंत मर्यादित आहे. निफाडचे जे हो अगोदरचे
निफाड पंचायत समितीचा जर विषय काढला सर, निफाड पंचायत समितीच्या अंडर कमीत कमी पूर्व बीडीओ जे होते संदीप कराड, त्यांच्या अंडर कमीत कमी सर 15 ते 20 कोटीचा भ्रष्टाचार झाला.
15 ते 20 कोटीचा.
कागदपत्र आहे.
आणि त्याचे पुरावे तुमच्याकडे?
आहे आमच्याकडे पुरावे सर, सगळे पुरावे आहे आमच्याकडे, सगळे पुरावे.
तुमचं तुमचं नाव काय?
प्रसाद पापाळे.
प्रसाद फाफळे.
फापाळे.
तुमचं काय नाव?
मनोहर बनसोडे.
मनोहर बनसोडे. दादा, तुमचं नाव? तुमचं नाव?
केदारनाथ फापळे.
योगेश पापाळे.
तुम्ही पूर्ण सर्व
सर्व
मरळगोईचे. बघा, हे नागरिक स्वतः पुढे येत आहे आणि गावात जो भ्रष्टाचार झाला त्या भ्रष्टाचार विरोधामध्ये आवाज उठवत आहे आणि अधिकारी त्यांना दाद देत नाहीये. मग आता नक्की करायचं काय? हा?
दिवस दिवस ऑफिसला बसून ठेवतात.
इकडे आल्यावर का?
हो, दिवस दिवस भेटत सर.
आणि तरी भेटत नाही तुम्हाला?
हा? आलो 5 मिनिटात सर. त्या दिवशी शिव मॅडम आमच्या समोर निघून गेल्या सर. आम्ही 4 तास बाहेर बसलो ऑफिसला, तरी आम्हाला भेटले नाही. फोन केले तर फोन आतापर्यंत कमीत कमी 8 वेळा आलोय सर.
तुम्ही किती वेळा सीओ मॅडमला भेटायला आले? 8 वेळा आले, एकदाही भेटल्या नाही?
एकदाही भेटले नाही सर.
मी या माध्यमातून
सीओ मॅडमकडे गेलो का तुम्ही, डेप्युटी सीओ मॅडमकडे गेलो का तुम्ही सीओ मॅडमकडे जा, मॅडम आदेश काढतील त्यानुसार मी कारवाई करेन, माझ्या हातात काहीच नाही. डेप्युटी सीओ मॅडमचे हे उत्तर आहे.
मी या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो. मुख्यमंत्री साहेब, आपण दीन दुबळ्या गोरगरिबांचे अनाथांचे नाथ आहात. आम्ही सगळं तुमचं काम पाहतो. तुम्ही म्हणे फक्त 4 तास झोपतात आणि पूर्ण 18 तास काम करताय. माझी तुम्हाला या माध्यमातून विनंती आहे साहेब, तुम्ही ह्या हे बघा, भ्रष्टाचार झाल्याची नागरिक, गावचे सदस्य हे तक्रारी करताय आणि आपले अधिकारी त्याच्याकडे सरळ दुर्लक्ष करताय. तुमची ही ओरड कधीपासून चालू आहे?
एक वर्षापासून सगळं.
1.5 वर्ष झालेले सर, कमीत कमी 18 महिने झाले सर.
18 महिने झाले. हे भ्रष्टाचाराचे पुरावे घेऊन सोबत फिरताय आणि अधिकारी एकही यांना दाद देत नाही. तरी मी या माध्यमातून विनंती करतो, मान्य जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो, सदर प्रकरणामध्ये जातीने लक्ष घालून या संबंधित अधिकाऱ्यांची त्वरित चौकशी लावून आणि दोषींवर कडक कारवाई करा. जय जवान, जय जवान, जय भूमिपुत्र.
जय किसान.